आपण पाहत आहात Live Maharashtra Police.
अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने माननीय उपजिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयासमोर आज सकाळी अकरा वाजता शेतकऱ्याच्या हिताच्या न्याय मागणीसाठी शेकडो कार्यकर्ते व शेतकरी यांच्या उपस्थितीत आंदोलन करण्यात आले. तसेच राज्य सरकारला न्याय मागणीसाठी प्राचार्य राजेश चव्हाण सर यांनी आपल्या भाषणातून सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. यात उत्तम बिराजदार, छावा जिल्हाध्यक्ष दत्ता पाटील, तालुकाध्यक्ष मनोज पाटील, विशाल देवणे, शहराध्यक्ष विजय पाटील, दलित संघटनेचे नेते नितीन भैया एकुरकेकर, आकाश कस्तुरे, लोकनेते बापूसाहेब या सर्वांचे सविस्तर असे आपल्या भाषणातून मार्गदर्शन करण्यात आले. शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये अनुदान तात्काळ देण्यात यावे, अशा आदी मागण्यांसह माननीय उपजिल्हाधिकारी साहेब उदगीर यांच्या कार्यालयासमोर तीन तास धरणे आंदोलन शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यात उपस्थितीत असलेले आश्मी सर, टायगर सेनेचे जाकीदादा सावंत, प्राचार्य धनराज बिराजदार लोहरकर व तसेच विविध संघटनेने पाठिंबा देऊन आंदोलन यशस्वी करण्यात आले. Live Maharashtra Police Times news channel, Udgir तालुका प्रतिनिधी यादुल डांगे.